माजी आमदार नरसय्या आडम यांनी राजकारणामधून निवृत्तीची घोषणा केली आहे आणि सोलापूर शहरमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये चौथ्यांदा पराभव झाला आणि त्यानंतर त्यांनी ही घोषणा केली आहे. मात्र शेवटच्या श्वासापर्यंत कामगारांसाठी लाल झेंड्याखाली सामाजिक आणि चळवळीमध्ये काम करत राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. सोलापूर शहर मध्य मतदारसंघात फेर निवडणूक घ्यावी यासाठी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात दाद मागणार असं सुद्धा नरसय्या आडम म्हणतात. नरसय्या आडम हे लवकरच त्यांचा वारसदार जाहीर करणार आहेत असंही कळतंय. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्र विधिमंडळातील माकपचा चेहरा म्हणून नरसय्या आडम यांची ओळख आहे.
माणुसकीचं पराभव वयाच्या 80व्या वर्षी हे शक्य नाही आहे, म्हणून आम्ही ही निवडणूक रद्द करा, फेर निवडणूक घ्या. नुसतं हायकोर्टात जाणार नाही आहे. हायकोर्टाने जर आम्हाला न्याय नाही दिलं, सुप्रीम कोर्टापर्यंत जाण्याचा निर्णय पक्षाने घेतलेला आहे.